मॅडम ते संबंधित अधिकारी ऑफिस मध्ये बसत नाही तक्रारी भरपूर आहे मॅडम त्यांच्या विरोधात विविध तक्रारी कदम त्यांना बोलून मी त्यांच्यावर कारवाई करते आणि मी ताईला हे पण सांगितलं की आम्ही विभागीय आयुक्त मध्ये तीन दिवसापासून आवरण उपोषण करतोय तर अशुद्ध नांदवटे यांची तात्काळ बदली करावी आणि त्यांची अवघड चौकशी मालमत्तेची करण्यात यावी अशी ताईला मी निवेदनद्वारे विनंती घेईन पण तुमच्याकडं बोलते माझ्याकडे सर्व पुरावे आहेत हे बरं हा तर सांगा ना तुम्ही सांगा पुरा सांगा येथे अँडी कॅर गेलेले अधिकारी आहेत जे त्यांचं नाव आहे त्याच्यामध्ये अशुध नांदवडेंनं काय काय केलं ते नांदवडेंचं एक मिनिट तुम्ही इकडे कॅमेरा सांगा ना बोला ना द्या एक मिनिट एक मिनिट मध्ये नाव आहे अँटी करप्शनच्या मॅडमने ते आश्वासन दिलं तुम्हाला मत आहे की तुम्ही आता पुढं द्यावे कार बावीस ला दोन तीस दिली गेली कंपनीला आणि तेवीस तारखेला रिब्यूज केलं म्हणजे लायसन कॅन्सर केलं तर त्यांना सहा दिवसाचा टाइमिंग असतो त्यांनी ते काही न बघता त्यांना पैसे न दिल्यामुळं त्यांनी एका दिवसापदी रद्द केलं नाही आता त्यांनी तुम्हाला आश्वासन दिलं की त्याच्यावरती आम्ही योग्य ती कारवाई करू आश्वासनं तुम्ही सहमत आहात का सहमत जोपर्यंत त्यांची बदली होत नाही तोपर्यंत आम्ही सहमत संबंधित अधिकारी कारवाई सांगितलं ते अधिकारी इथे उपस्थित नव्हता हो होता।, होता ना होता होता अच्युत ना? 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 अच्य चेक करा मॅडम विश्वास आहे ते कारवाई करू शकतो मॅडम शंभर कारवाई करते मॅडम विश्वास आहे नाही केली तर आम्ही आत्मदहन करू ते संबंधित अधिकारी आहे रात्री मध्ये फिरतो दारू एम सी मध्ये फिरतात रात्री कन्सर्ट काढतात साडे अकरा अकरा वाजता कन्सर्ट काढायला त्यांनी बघा हे टाइमिंग टायमिंग असतो कसा अकरा कन्सर्ट काढायचा हे बघा टायमिंग टायमिंग किती बघा अकरा वाजून सव्वीस मिनिट रिफ्यूज केलेली झिरो रुपया झिरो रुपयामध्ये पण काही ठिकाणी करण्यात आलेले बँक गॅरंटी न लावता त्यांच्या जवळचा असल्यामुळे त्याच्याकडून काही आर्थिक पैसे घेतल्यामुळे त्यांनी त्यांना बँक गॅरंटी लावली नाही हे बघा झिरो गॅरंटी असते आणि इथं झिरो झिरो आहे कोणत्या कोणत्या कंपनी त्यांनी लायसन्स दिलेले आणि त्यांच्यामुळं पूर्ण कंपनी परेशान आहे त्यांच्यामुळं जास्त प्रमाणात प्रदूषण होत आहे आणि त्यांच्यामुळं जास्त प्रमाणात भा, भ्रष्टाचार होत आहे मॅडम तात्काळ बदली झाली पाहिजे मॅडमला प्रश्न विचारला मी तर मॅडम टाळा टाळ करत होते असं पण दिसलं काय सांग नाही आता तो ते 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 तो त्यांचा प्रश्न आहे त्यांच्या मागे काही दिवस काम असू शकतं पण मला विश्वास आहे की त्यांच्या बदली लवकरच करतात जोपर्यंत तुम्हाला न्याय भेटल नाही तोपर्यंत तुमचा उपोषण चालू राहील कारवाई होत नाही काय सांगतो मी ते पण सांगितलं की आमदार प्रशांत बम यांचं सुद्धा त्यांनी ऐकलं नाही सत्तेतले आमदार आहेत त्यांना बी वारंवार पत्र द्यावं लागतात म्हणून तुमच्या ऑफिसला ताईला ते पण सांगितलं मी साईने आता आश्वासन दिलं नाही बघू म्हणजे तुम्ही तुमचं उपोषण चालू आहे ते स्थगिती होणार का नाही नाही चालूच राहणार नाही जोपर्यंत अशोक तांदोटे यांची ऑर्डर येत नाही त्यांची बदली झाली म्हणून तोपर्यंत हे उपोषण आमचं कायम स्वरूप तुमची पुढची भूमिका काय राहणार पुढची भूमिका काय न्याय नाही मिळाला तर मग आम्हाला एकच पर्याय आहे आम्ही आत्मधन करू पूर्ण आमचे वैभव दळवी ठीक आहे धन्यवाद